आयात उमेदवारांना उमेदवारी दिल्यामुळं अनेकांनी बंड केलं. निष्ठावंत कार्यकर्त्यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज भरत आता पक्षाला धक्का दिला आणि यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या अनेक कार्यकर्त्यांचा समावेश आहे. यामुळे अनेक जिल्ह्यात भारतीय जनता पक्षाला धक्का मिळाला. अशात त्यांची मनधरणी करण्याचा प्रयत्न करण्यात आला, मात्र तरीही हे बंड शांत झालं नाही आणि म्हणूनच आता भारतीय जनता पक्ष या बंडोबांना शांत करण्यासाठी निलंबनाचा बडगा उगारतोय. महाराष्ट्रात मुंबई, जळगाव, सोलापूरमध्ये महापौर, उपमहापौर, माजी राहिलेले उपमहापौर, नगरसेवक, निष्ठावंत कार्यकर्ते यांच्यावर देखील महत्त्वाची कारवाई भारतीय जनता पक्षानं केली आहे. महाराष्ट्रात ही जी कारवाई झाली ती पहिल्यांदाच भारतीय जनता पक्षाकडून एवढी मोठी कारवाई झाल्याचं बोलण्यात येत आहे. नेमकं कोणकोणत्या जिल्ह्यात किती किती निष्ठावंतांना ज्यांनी अपक्ष फॉर्म भरलाय म्हणून त्यांच्यावर कारवाई झाली, कारवाई नेमकी काय झाली, यामध्ये कोणाकोणाचा समावेश आहे, सगळंच बोलूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी संजना, कट टू कटमध्ये आपलं स्वागत. महाराष्ट्रातील जवळपास प्रत्येक महापालिकेत यंदा बंडखोरीचं चित्र मोठ्या प्रमाणात दिसून येते. म्हणजे छत्रपती संभाजीनगरमध्ये तर तब्बल 200 पेक्षा जास्त अपक्ष उमेदवार रिंगणात आहेत आणि हीच परिस्थिती इतर अनेक महापालिकांमध्ये. आणि याचं मुख्य कारण म्हणजे अनेक वर्षानंतर होणाऱ्या निवडणुका, मोठ्या संख्येने इच्छुक असणारे कार्यकर्ते आणि त्यांच्यावर पाणी सोडत पक्षाकडून नव्याने आयात केलेल्या उमेदवारांना दिलेली उमेदवारी. त्यामुळं अपक्षांची संख्या प्रचंड वाढली. उमेदवारी अर्ज माघारी घेण्याच्या शेवटच्या दिवशी ही बंडखोरी थांबवण्यासाठी सगळ्याच पक्षांनी जोरदार प्रयत्न केले, भाजपनं देखील केले. असंच नाशिकमध्ये देखील संकटमोचक म्हणून ओळखले जाणारे गिरीश महाजनही अशाच अडचणीत सापडलेत, कारण एवढं होऊनही हे बंड शांत ते करू शकले नाहीत. याचाच व्हिडिओ आम्ही आमच्या चॅनलला केला आहे, तो तुम्ही नक्की बघू शकता. संभाजीनगरमध्ये जवळपास सगळेच पक्ष बंडखोरीच्या अडचणीत सापडलेत आणि या सगळ्यात भारतीय जनता पक्षाला अनेक ठिकाणी मोठ्या अडचणीचा सामना करावा लागतो. सध्या आता आपण सोलापूरचं उदाहरण घेऊयात आणि पुढे पुढे मुंबई आणि जळगावबद्दल देखील बोलूयात. सोलापूरमध्ये महापालिकेच्या 102 जागांसाठी निवडणुका होत आहेत. म्हणजे 2017च्या निवडणुका पाहिल्या तर 102 जागांपैकी 49 जागा भाजपला मिळाल्या होत्या, शिवसेनेला 21, काँग्रेसला 11, MIMला 9, राष्ट्रवादीला 4, बसपाला 4, माकपला 1 अशा प्रकारे पक्ष बलाबल होतं. सगळ्यात आधी कारवाई Solapur जिल्ह्यात करण्यात आली आहे म्हणून आपण सोलापूरबद्दल बोलतोय. सोलापूर महानगरपालिकेच्या 102 जागांसाठी भाजपकडे 800पेक्षा जास्त नगरसेवक पदाच्या इच्छुकांची यादी आली होती. 800पेक्षा जास्त नगरसेवकांनाही निवडणूक लढण्याची इच्छा व्यक्त केली होती आणि म्हणून भाजपकडे सर्वाधिक इच्छुक असल्याचं चित्र होतं. मात्र एवढ्या मोठ्या संख्येतल्या इच्छुकांपैकी अनेकांना उमेदवारी मिळाली नाही, मग बंडखोरी होणार असा इशाराही वारंवार दिला जात होता आणि तसंच घडलं. आता सोलापूरचं राजकारण तसं काही दिवसांपासून चर्चेतच आहे. जेव्हा शहरातील मनसेच्या एका पदाधिकाऱ्याची हत्या झाली तेव्हा देखील सोलापुरातील हे राजकारण चर्चेत आलं होतं. शिवाय सोलापुरात भाजपचे दोन्ही नेते जे एकमेकांचे कट्टर विरोधक म्हणून ओळखले जातात ते सुभाष देशमुख आणि विजयकुमार देशमुख हे एकत्र आले होते आणि त्यांनी निष्ठावंत पॅटर्न सोलापुरात राबवला.
या पॅटर्ननुसार Mahapalika निवडणुकीत पक्षासाठी वर्षानुवर्ष काम करणाऱ्या, राबणाऱ्या कार्यकर्त्यांना जर तुम्ही डावललं आणि बाहेरून आयात आले असलेल्या उमेदवारांना उमेदवारी दिली तर आम्ही त्या कार्यकर्त्यांच्या पाठीशी उभे राहू, असा थेट इशारा दोन्ही देशमुखांनी भाजपला दिला होता. आता सोलापूरबद्दल पाहायचं झालं तर सोलापुरात भाजप स्वतंत्रपणे लढते. अजित पवारांची राष्ट्रवादी आणि शिंदेंची शिवसेना यांची युती झाली. दुसरीकडे काँग्रेस, राष्ट्रवादी, शरद पवार गट, शिवसेना ठाकरे गट, मनसे हे महाविकास आघाडी म्हणून सोलापुरात निवडणूक लढवतात. आता पक्षांनी या उमेदवारांची संख्या पाहिली तर भाजप स्वतंत्र लढत असल्यामुळे त्यांनी 102 उमेदवार दिलेत. शिवसेनेने 61, राष्ट्रवादी काँग्रेसने 54 अधिक 2 पुरस्कृत उमेदवार, काँग्रेसने 48, शिवसेना ठाकरे गटाने 21, वंचितने 20 अधिक 2 पुरस्कृत उमेदवार, राष्ट्रवादी शरद पवार गटाने 12, समाजवादी पक्षाने 4, MIMने 23, मनसेने 3, आप पक्षाने 12, बसपाने 14, Republican Party of India Athawale गटाने 4, राष्ट्रीय समाज पक्षाने 3, माकपने 7 आणि प्रहार संघटनेने 2 उमेदवार उभे केलेत. आणि एवढे सोडून बंडखोरी केलेले उमेदवार सोलापूरच्या महापालिकेत आहेत ते वेगळे आहेत. आता बंडखोरी झाले हे समजताच भाजपच्या रवींद्र चव्हाणांनी Solapur गाठलं आणि बंडखोरांची मनधरणी करण्याचा प्रयत्न सोलापुरात मोठ्या प्रमाणात झाला. मात्र कुठेतरी रवींद्र चव्हाणांचा हा दौरा अपयशी झाला, कारण अर्ज पाठीमागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी जगदीश पाटील, कुमुद अंकाराम, पांडुरंग दिल्ली, प्रभाकर जामगुंडे यांनी माघार घेतली. पक्षाच्या सूचना पाळल्या आणि माघार घेतली. यावेळी माघार घेत असताना किंवा मनधरणी करत असताना पक्षाने त्यांच्यासमोर 2 पर्याय ठेवले होते की पक्षात कोणती तरी जबाबदारी तुम्हाला देण्यात येईल किंवा स्वीकृत उमेदवार म्हणून तुमची वर्णी करण्यात येईल, अशी माघार उमेदवारांना शाश्वती दिल्याचं सांगण्यात येते. त्यामुळं काही जणांनी माघार घेतली, मात्र सोलापुरात 28 जण बंडखोरीवर कायम राहिले आणि म्हणूनच आता सोलापुरातील 28 जणांवर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. पहिली कारवाई भाजपने एवढी मोठी केली असेल बंडखोरी केलेले, ज्यामध्ये माजी उपमहापौर राकेश काळे यांचा देखील समावेश आहे. सोलापूरमध्ये भाजपच्या या बंडखोरी केलेल्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना निलंबित करण्यात आले. यामध्ये विठ्ठल कोठा, वैभव हत्तुरे, श्रीनिवास कर्ली, डॉक्टर राजेश अनगिरे या माजी नगरसेवकांसह बाबूराव जमादार, ॲडव्होकेट शर्वरी रानडे, अमरनाथ बिराजदार, काशीनाथ झाडबुके, निर्मला तट्टे, निर्मला पासकंटी, प्रकाश राठोड, मंजुषा मुंडके, राजशेखर येमूल, राजश्री चव्हाण, राजू आलुरे, राजेश काळे, रुचिरा मासम, रेखा गायकवाड, विजय इप्पाकाई, विरेश चडचणकर, श्रीनिवास पोतन, श्रीशैल हिरेमठ, सीमा महेश धुळम, स्नेहा विद्यासागर श्रीराम यांच्यावर देखील भाजपनं कारवाई केली आहे. खरं तर यांना आधी सूचनाही देण्यात आल्या होत्या, मात्र त्यांनी काहीही ठोस पावलं उचललं नसल्यामुळं त्यांच्यावर कारवाई करण्यात आल्याची माहिती भाजप शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर यांनी दिली आहे. त्यानंतर आता हाच मार्ग भारतीय जनता पक्ष अवलंबताना दिसतोय, कारण जळगावमध्ये देखील अशीच मोठी कारवाई झाली आहे. माजी मंत्री गुलाबराव देवकर यांना थेट आव्हान देणाऱ्या भाजप बंडखोरांची, अर्थात त्यांची पक्षातून हकालपट्टी करण्यात आली आहे. पक्षशिस्त भंग केल्याचा ठपका ठेवत जितेंद्र मराठे यांना निलंबित करण्यात आले. यासोबतच भारतीय जनता पक्षानं तब्बल 27 पदाधिकाऱ्यांना पक्षाबाहेरचा रस्ता दाखवलाय. पक्षातून त्यांची हकालपट्टी करण्यात आली आहे आणि या पदाधिकाऱ्यांमध्ये संगीता गोकुळ पाटील, हर्षदा अमोल सांगोरे, धनश्री गणेश बाविस्कर, गणेश दत्तात्रय बाविस्कर, रंजना भरत सपकाळे, कांचन विकास सोनवणे, प्रमोद शांताराम शिंपी, भरत शंकर सपकाळे, हिरकणी जितेंद्र बागरे, चेतना किशोर चौधरी, मयूर श्रावण बारी, तृप्ती पांडुरंग पाटील, सुनील ज्ञानेश्वर पाटील, विकास प्रल्हाद पाटील, गिरीश कैलास भोळे, कैलास बुधा पाटील, हेमंत सुभाष बंगाळे, जितेंद्र भगवान मराठे, प्रिया विनय केसवानी, रुपाली स्वप्नील चौधरी, अंजू योगेश निंबाळकर, मयुरी जितेंद्र चौथे, जयश्री गजानन वंजारी, ज्योती विठ्ठल पाटील, उज्ज्वला संजय घुगे, दिनकर मधुकर ढाकणे आणि कोकिळा प्रमोद मोरे या सगळ्यांचा समावेश आहे. आणि हे कमी होतं म्हणून की काय मुंबईत देखील पक्षानं अनेकांवर निलंबनाची कारवाई केली आहे. बंडखोरी विरोधात कडक पावलं मुंबईत देखील उचलण्यात आले. अपक्ष उमेदवारी करत पक्षविरोधी कारवाई केल्याच्या आरोपाखाली मुंबईत भाजपकडून जवळजवळ 26 जणांचे 6 वर्षासाठी निलंबन करण्यात आले. आणि उल्लेख केला त्याप्रमाणे बंडखोरी केली, पक्षशिस्त भंग केल्याचा ठपका ठेवून ही कारवाई करण्यात आली अशी माहिती वरिष्ठ नेत्यांनी दिली आहे. निलंबित करण्यात आलेल्या यादीत माजी नगरसेविका आसावरी पाटील, नेहल शहा, जान्हवी राणे यांच्यासह दिव्या ढोले, जयमुरुगन नाडार आणि शोभा साळगावकर या काहींचा समावेश आहे. आता या ज्यांची ज्यांची नावं केली त्यांनी सगळ्यांनीच बंडखोरी केली असं पण नाही. काही जणांनी पक्षविरोधात पावलं उचलली, काही जणांनी इतर उमेदवाराला मदत करतायत असं दिसून येते, काही जणांनी अपक्ष उमेदवारी अर्ज भरलाय, काही जणांनी पक्षाच्या विरोधात विधानं केलं आणि या सगळ्यांवर कारवाई करण्यात आली. म्हणजे Solapur, जळगाव, मुंबई आणि अजून पुढील कारवाया भाजपकडून होतील असं देखील जाणकार सांगतायत. खरं तर महाराष्ट्रातील ही भाजपची सगळ्यात पहिली मोठी कारवाई असेल जिथं स्वतःच्याच पक्षातील लोकांना इतक्या मोठ्या प्रमाणात निलंबित करण्यात येते. मात्र याचा काही उपयोग होईल का? म्हणजे निलंबन केल्यानंतर की अपक्ष उमेदवार म्हणून एखाद्यानं अर्ज भरला, तो निवडून आला तर तो नंतर भाजपसोबत जाऊन मिळू शकतो किंवा भाजपनंतर त्याला पाठिंबा देऊ शकतो, अशा घटना देखील घडू शकतात. आता या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या निवडणुकीच्या निकालानंतर स्पष्ट होतील. मात्र निलंबनाची कारवाई उगारल्यानंतर आता हे जे कार्यकर्ते आहेत नाराज झालेले, त्यांचं पुढचं पाऊल काय असेल? हे कार्यकर्ते पक्षापासून दुरावले जातील का नंतर? याचा तोटा भाजपला होऊ शकतो का? काय वाटतं कमेंटमध्ये कळवायला विसरू नका.